प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 एप्रिलच्या भागामध्ये सावनी आणि हर्ष मिळून आता आदित्यला पुन्हा एकदा आपल्याकडे वळवण्याचं जे काही कारस्थान करायला टपलेले असतात ते कारस्थान त्यांच्या अंगावरती अचूक उलटणार असतं आणि आदित्यच्या समोर सत्य येणार असतं. इकडे आता सावनी सांगत असते, हर्ष बाय एनी कॉस्ट मला आता इकडे आदित्य हवा आहे आणि त्यासाठी मला तुझी मदत लागेल, तू माझी मदत करशील का? हर्ष म्हणतो ठीक आहे. मग सावनी आपला प्लॅन त्याला समजावून सांगते आणि आपला प्लॅन समजावून सांगत मग आता सावनी त्याच्याबरोबर एक मोठा डाव खेळते आणि त्यानंतर हर्ष त्या प्लॅनमध्ये सामील होतो. हर्ष आणि सावनी आदित्यला फसवून आता इकडे आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत आदित्य किचनमध्ये असतो आणि सई आणि आदित्य यांच्यामध्ये काहीतरी भांडणं चालू असतात. सईच्या अंगावर त्याने चॉकलेट सिरप उडवलेलं असतं आणि सईने त्याच्या अंगावरती केचप उडवलेलं असतं. पूर्ण हात आणि त्याचा टी शर्ट लाल झालेला बघून मुक्ताला असं वाटतं की त्याला काहीतरी इंजुरी झालेली आहे, म्हणून धावत पळत मुक्ता येते. आधी आधी काय झालं? अरे हे इतकं सगळं लागतंय, इतकं रक्त येतंय, तू या सगळ्यामध्ये आता आम्हाला का नाही सांगितलंस? अरे मी आतमध्ये होते, आजी होती ना, आजीला का नाही सांगितलंस बाळा, किती ते रक्त येतंय बाळा, असं काय केलंस तू? असं म्हणत जानकी खूपच पॅनिक होते आणि अक्षरशः डोळ्यातनं पाणी यायला लागतं. त्यावरती आदित्य सांगण्याचा प्रयत्न करत असतो की हे रक्त नाहीये, हा सॉस आहे, पण त्याला मुक्ता काहीच बोलू देत नसते. मुक्ता त्याला का हे असं केलंस तू, मला का नाही सांगितलंस असंच बोलत बसलेली असते. तोपर्यंत आदित्य म्हणतो मुक्ता आंटी, मुक्ता आंटी ऐक ना. तोपर्यंत तिकडे आता सई येते आणि मुक्ताई अगं असं काही नाही आहे, त्याने मला हे बघ, त्याने मला चॉकलेट सिरप बघ किती लावलं, तोंडाला लावलं, माझ्या फ्रॉकला लावलं आणि इकडे तिकडे सगळीकडे लावून टाकलं आणि म्हणून मी रागारागात त्याच्या आता कपड्यांना टोमॅटो सॉस लावला. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते काय? मुक्ता उगाचच घाबरलेली असते, तिला आदित्यची काळजी वाटते हे या प्रसंगातून आपल्याला दिसत असतं. बरं आता हे सगळं चालू असताना तिकडे सागर सुद्धा येतो. ज्या वेळेला सागर येतो, सागर सुद्धा आता इकडे ते पाहतो, त्यावेळेला आदित्य सांगण्याचा प्रयत्न करत असतो, मुक्ता आंटी मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो. त्यावरती आता सागर येतो आणि हे काय आहे आधी, आधी इतकं रक्त कसं आलं, बघू बघू काय झालंय, आधी चल डॉक्टरांकडे जाऊया का, आधी काय झालं, आधी काय झालं, म्हणून तो पण घाबरतो. त्यावरती मग आता सांगायला लागते मुक्ता काही नाही, ते टोमॅटो केचप आहे, सई माऊ आणि त्याच्यामध्ये भांडणं झाली, सई माऊला त्याने चॉकलेट सिरप लावलं आणि हिने त्याच्या अंगावरती टोमॅटो केचप टाकलेलं आहे असं म्हणत आता घडलेला सगळा प्रकार मुक्ता सांगायला लागते आणि आदित्य म्हणतो हे काय, किती घाबरलो होतो मी, काय चाललंय तुमच्या दोघांचं असं म्हणत असताना इकडे आता इंद्रा येते आणि इंद्रा म्हणते काय चाललंय, काय चाललंय म्हणजे बघ सागऱ्या, मुलांना सुट्ट्या पडल्यापासून घरात हा असा धुडगूस ठेवलाय, हिने हा असा टोमॅटो सॉस टाकलाय आणि ह्याने हे चॉकलेट टाकलंय.
इंद्रा म्हणते, बघ बघ जरा घरामध्ये नजर फिरव, तुला घरात नजर फिरवलीस ना तर नक्कीच समजेल की किती पसारा ठेवलाय करून म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळीकडे नजर फिरवली असता खरंच खरंच सगळा पसारा करून ठेवलेला असतो. आणि त्यानंतर आता इकडे पसारा न दिसता इकडे सागरला मजा करण्याचा आता मूड येतो. सागर म्हणायला लागतो, सई माऊ काय केलंस हे सगळं? तो तुझा मोठा भाऊ आहे ना, आणि आदित्य तू मोठा आहेस ना, तुला साधी गोष्ट कळत नाही का की या सगळ्यामध्ये इतका पसारा करायचा नाही? ते काही नाही, कसं केलंस दाखवा दाखवा तुम्ही एकमेकांनी कसं केलं ते, असं म्हणत तो मुद्दाम त्यांना उचकवायला लागतो. आणि या सगळ्यामध्ये आता कसं केलं कसं केलं असं म्हणत विचारताना सई आता आपण कसं केचप टाकलं आणि आदित्य आता आपण कसा सिरप लावला हे सांगितल्यावरती आता इकडे इंदिरा म्हणते, सागऱ्या तुझं काय चाललंय, तू तर यांच्यावर लहानाहून लहान झालास की, असं म्हणत असताना आता इकडे सागर म्हणतो, नाही मी लहान वगैरे काही झालेलो नाही आहे, मला फक्त बघायचं होतं की या सगळ्यामध्ये आता कसं ह्यांनी उडवलं ते, असं म्हणत असताना इकडे आता सागर म्हणतो, अच्छा हे असं उडवलं. इंदिरा म्हणते, सागऱ्या तुझं काय चाललंय? तोपर्यंत सागर आता आपल्या हातामध्ये केचपची बॉटल घेतो. केचपची बॉटल घेऊन ती बॉटल आता मुक्ताच्या साडीवरती उडवतो आणि मुक्ता म्हणते, सागर काय चाललंय तुमचं? त्यावरती सागर म्हणतो, मग काय? यावरती मुक्ता म्हणते, असं काय करताय, म्हणजे ही लहान मुलं तर लहान मुलं, तुम्ही तर. यावरती तो म्हणतो, मग काय, मी त्यांचा बाप आहे ना, त्यांचा बाप त्यांच्यापेक्षा जास्त हे करूच शकतो काय, बरोबर ना? असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्राच्या मागे लपणाऱ्या मुक्ताला सागर धरतो आणि धरून या सगळ्यामध्ये त्याला आता केचप मारण्याचा तिला प्रयत्न करत असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता मुक्ता म्हणते, काय चाललंय तुमचं हे? आणि मुक्ता थोडीशी रागावते आणि आपल्या रूममध्ये निघून जाते. आदित्य म्हणायला लागतो, पप्पा मुक्ता आंटी रागावल्या, जा आता त्यांचा राग काढा, असं म्हटल्यावरती आता इकडे सागर म्हणतो, हो हो मी काढतो राग, असं म्हणत मग मात्र सागर आता आतमध्ये जातो. इंदिरा म्हणते, काय बोलू तुझ्या बापसाला, म्हणजे आता इकडे हे सगळं आटपायचं आहे तर त्याने अजून पसारा करून ठेवला, चला हे सगळं कोण उरकणार, असं म्हणत इंदिरा चिडते आणि त्या दोघांना सुद्धा पसारा उरकायला सांगते. तोपर्यंत मुक्ता आपल्या रूममध्ये आलेली असते. मुक्ता विचार करते साडी आता चेंज करायला लागेल म्हणून मुक्ता इकडे येते. तोपर्यंत सागर येतो. सागर आल्यावरती आता मुक्ता म्हणते, काय चाललं होतं बाहेर तुमचं, म्हणजे तुम्ही या सगळ्यामध्ये आता काय नक्की करणार होतात? त्यावरती इकडे आता सांगायला लागते सागर ते काही नाहीये. मुक्ता म्हणते, चला आता बाहेर व्हा बरं, आत्ताच्या आत्ता बाहेर व्हा आणि आता मला कपडे चेंज करू द्या. सागर म्हणतो, मग मी का बाहेर होऊ, मी अजिबात बाहेर होणार नाहीये. मग मात्र मुक्ता आता सांगायला लागते, सागर काय चाललंय तुमचं, लहान मुलाच्या वर्तान तुमच्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत, ते काही नाहीये, आत्ताच्या आता तुम्ही बाहेर व्हा बरं. सागर अजिबात हलत नाही आणि सागर या सगळ्यामध्ये तिकडेच बसून राहतो. सागर ज्या वेळेला तिकडे बसतो आणि त्याच वेळेला तो म्हणतो, ते काही नाहीये, मी जाणारच नाहीये, तुम्हाला चेंज करायचे आहेत ना कपडे तर चेंज करा, असं म्हणत आता इकडे सागर हट्टाला पेटतो आणि त्याच वेळेला मुक्तासुद्धा सांगायला लागते, जा ना सागर, आणि ती मुक्ता सागरला ढकलायला लागते, इकडून ढकलते तिकडून ढकलते, सागर काही ऐकायला तयार नसतो. मुक्ता म्हणते, सागर काय चाललंय, किती हट्टीपणा करताय हा तुम्ही, असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये आता सागरला हकलत असते, जा इथून तुम्ही, जा इथून. पण सागर काही जायला तयार नसतो आणि तो तिथेच दटून बसतो. पण तोपर्यंत इकडे आता मुक्ता म्हणते, सागर तुमचं काय चाललंय, वेड्यासारखं का सगळं करताय, आत्ताच्या आत्ता निघा ना इथून. पण सागर हट्टालाच पेटतो. मुक्ता आता त्याला हाताला धरते, तिकडे ढकलते, इकडे ढकलते. सागर काही जागचा हालायला तयार नसतो. त्यानंतर मुक्ता चिडते आणि जा तुम्ही बसा इथे, मी आतमध्ये जाऊन साडी चेंज करते, असं म्हणत मग ती आतमध्ये आता बाथरूममध्ये जाऊन साडी चेंज करून येते. तोपर्यंत इकडे आता मिहीर ज्या वेळेला घरी येतो तेव्हा मिहीरला एक बॉटल खाली पडलेली दिसते, झोपेंच्या गोळ्यांची बॉटल, ती पण खुर्चीच्या बाजूला. मिहीरला काहीच कळत नाही आणि त्याच वेळेला मिहीर गडबडतो आणि खूप साशंक नजरेने इकडे तिकडे पाहायला लागतो. तर खुर्चीमध्ये त्याला आता कोमल दिसते. कोमलला काय झालं? मिहीरला कळत नसतं की नक्की कोमलला काय झालेलं आहे, म्हणून हळूहळू खूप भीत भीत पावलं टाकत तो ज्या वेळेला कोमलच्या इथे येतो आणि पाहतो तर काय, कोमलने मान टाकलेली असते. मिहीरला खूपच भीती वाटते, म्हणून आता मिहीर तिची मान एका बाजूला करतो. त्यावेळेला आता इकडे त्या मानेला आपण जसं हलवतोय तशी ती हलती आहे हे समजल्यावरती मिहीर घाबरतो. घाबरलेला मिहीर या सगळ्यामध्ये आता कोमल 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 काय केलंस तू हे? मिहीरने जी चिठ्ठी लिहून ठेवलेली असते ती चिठ्ठी आता इकडे कोमलच्या हातामध्ये असते आणि त्यानंतर कोमलने लिहून ठेवलेलं असतं की माझी जगण्याची इच्छा संपलेली आहे म्हणून मी माझं जीवन संपवते आहे, माझ्या मृत्यूसाठी कोणालाही जबाबदार धरू नये. हे वाचल्यावरती आता मात्र मिहीर हादरतो. म्हणजे आपण तिला जी काही चिठ्ठी लिहिली होती ती चिठ्ठी वाचून आता तिने हा निर्णय घेतलाय का? मिहीरला खूपच धडधडायला लागतं आणि तो विचार करतो नाही नाही, आणि हे ॲक्च्युली मिहीरचं स्वप्न असतं. मिहीर स्वप्नातनं उठतो आणि हे स्वप्न होतं का? नाही, पण हे स्वप्न सत्यामध्ये नक्कीच उतरू शकतं जर का आता कोमलने ती चिठ्ठी वाचली तर. ती चिठ्ठी वाचण्याच्या आधीच मी ती चिठ्ठी तिच्याकडून काढून घेतली तर या सगळ्यामध्ये आता ती ही चिठ्ठी वाचू शकणार नाही आणि मग मला या सगळ्यामध्ये आता तिला वाचवता येईल, असं म्हणत तो तिकडून बाहेर पडतो. बाहेर पडल्यावरती ज्या वेळेला तो आता तिकडे येतो, नेमकी कोमल ड्रेसिंग टेबलच्या इकडे येते. ड्रेसिंग टेबलच्या इकडे असलेली चिठ्ठी आता ती हातात घेते. नेमका मिहीर तिकडे पोहोचतो. मिहीर पोहोचतो आणि तिच्या हातातून चिठ्ठी काढून घेतो. मी आता इकडे कोमल म्हणायला लागते, काय झालं, चिठ्ठी का अशी हातातनं काढून घेतलीस तू? यावरती तो म्हणतो काही नाही. यावरती ती सांगते, असं काय करतोय, म्हणजे या सगळ्यामध्ये आता मला ती चिठ्ठी इथे सापडली होती ना, ती चिठ्ठी सापडली होती म्हणजे माझ्या ड्रेसिंग टेबलवरती ठेवली होती कोणीतरी. यावरती मिहीर म्हणतो, ती चिठ्ठीचं काय एवढं घेऊन बसलीस, अगं ती ड्रेसिंग टेबलवरती असली तरी त्याच्यावरती किती धूळ होती आणि तुला धुळीची ॲलर्जी आहे ना, मला माहिती आहे ना, मग तुला काही झालं असतं तर, असं म्हणत तो आता कोमलला मिठी मारतो. कोमलला कळत नाही की नक्की काय चाललंय, म्हणजे असा का मिहीर रिॲक्ट करतोय. आणि ती म्हणते, मिहीर अरे इतकं काही खरंच झालेलं नाही आहे, तू का टेन्शन घेतोयस, टेन्शन घेण्याचं खरंच काही कारण नाही आहे, असं म्हणत या सगळ्यामध्ये ती आता मिहीरला समजवत असते.
तोपर्यंत मुक्ता इकडे छानपैकी मुलांसाठी आंबोळी करत असते आणि दोघांनाही भरवण्यासाठी येत असते. दोघंही जण ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट असं मोठ्या मोठ्याने ओरडत असताना मुक्ता सांगते, हो आले आले, तुम्ही दोघांसाठी सुद्धा ब्रेकफास्ट घेऊन आलेली आहे, असं म्हणत मुक्ता दोघांना ब्रेकफास्ट घेऊन येते आणि इकडे सईचा हात भाजतो म्हणून मुक्ता तिला भरवायला लागते. ज्या वेळेला सईचा हात भाजला म्हणून ती भरवते त्याच वेळेला इकडे आदित्यला सुद्धा भरवायला लागते. आदित्य विचार करतो की मुक्ता आंटी सईवरती जितकं प्रेम करतात ना माझ्यावरती सुद्धा तितकंच प्रेम करतात, सई इतकाच मी त्यांना आवडतो असं म्हणत असताना इकडे आता ती आदित्यला सुद्धा भरवायला लागते. आदित्य सई या दोघांना एक एक घास भरवत असताना आदित्य खूप खुश असतो, कारण त्याच्या आईने आत्तापर्यंत त्याला कधी मायेने असं काही भरवलेलंच नसतं. त्याच वेळेला इंद्रा आणि स्वाती मुक्ताकडे पाहतात आणि खरंच मुक्ता म्हणजे एक अजबच रसायन आहे. या सगळ्यामध्ये आता इंद्रा विचार करते, माझ्या मुलांना माझ्या नातवंडांना त्यांच्या सख्या आईशीने कधी इतकं प्रेम दिलं नाही तितकं प्रेम या सगळ्यामध्ये मुक्ता देते. खरंच मुक्ता, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. तू या सगळ्यामध्ये ना खरंच खूप ग्रेट आहेस. तू जे काही करतेस ना मनापासून करतेस, मनापासून या सगळ्यामध्ये आता या गोष्टी करतेस असं म्हणत ते आता दोघीजणी मुक्तावरती खूप खुश असतात. बरं आता हे चालू असताना आदित्यला घास भरवल्यामुळे आदित्यसुद्धा खूप खुश असतो आणि मुक्ता आंटी माझ्यावरती प्रेम करतात हे त्यालासुद्धा जाणवत असतं. बरं हे सगळं चालू असताना आता मुक्ता दोघांना छानपैकी प्रेमाने भरवत असते. दोघांना प्रेमाने भरवत असताना इकडे आता मुक्ता खूप खुश असते आणि आता दोघंही मुलं आनंदाने ब्रेकफास्ट करत असतात. दोघांचा ब्रेकफास्ट चालू असतो. त्याच वेळेला आता इकडे हर्ष स्कूलमध्ये आलेला असतो. दोघांना स्कूलमध्ये पाठवून मुक्ता घरी येते. जोपर्यंत आता इकडे सई आणि आदित्य हे दोघंजण स्कूलमध्ये येत असतात त्याच वेळेला सई आदित्य आपल्या मित्रमैत्रिणींच्या सोबत जात असताना मागून हर्ष येतो. हर्ष येतो आणि आदित्यचा हात धरतो. आदित्यचा हात धरून त्याला आधी चल मी तुला न्यायला आलोय. आदित्य म्हणतो, हर्ष अंकल माझा हात सोडा, मी तुमच्यासोबत कुठे कुठे येणार नाहीये आणि तुम्ही असं मला घेऊन जाऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती हर्षचा हात झटकून आदित्य ज्या वेळेला जायला निघतो त्यावेळेला हर्ष म्हणतो, आधी बाळा तुझ्या मम्माला, असं एवढंच वाक्य बोलून हर्ष थांबतो आणि त्यावरती इकडे आता आदित्य लगेच पाघळतो आणि मागे वळून पाहतो, काय झालं मम्माला, काय झालं मम्माला, बोला ना काय झालं मम्माला. यावरती तो सांगतो, बाळा तुझ्या मम्माने स्वतःला खूप त्रास करून घेतलाय. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता तू तिला ज्या वेळेला गुढीपाडव्याच्या दिवशी किंवा नंतर ज्या वेळेला त्या बायका आल्या होत्या तेव्हा आता म्हटलंच ना की या सगळ्यामध्ये आता तुला तिच्यासोबत राहायचं नाहीये म्हणून, म्हणून म्हणून तिला खूप त्रास झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये तिने स्वतःला अजिबात काही खात नाही आहे, काही पीत नाही आहे, कळतंय का तुला? तिने स्वतःला त्रास करून घ्यायचं ठरवलंय आणि त्यामुळे ती आजारी पडली असं म्हणत आता मात्र मागचं फ्लॅशबॅकमधल्या सगळ्या गोष्टी तो सांगायला लागतो आणि आदित्य कुठेतरी भावूक होतो. आपल्यामुळे आपल्या आईला या सगळ्यामध्ये इतका त्रास झाला आणि तो आठवतो की ती मला न्यायला आली होती, ती मला बोलत होती, मला सांगत होती की माझ्यासोबत चल आधी बाळा, पण मी तिकडे गेलो नाही, खरंच माझी खूप मोठी चूक झाली असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे तो स्वतःशीच विचार करतो आणि त्यावरती आता इकडे विचार करायला लागतो हर्ष, खरंच आहे सावनी, तू एकदम ग्रेट आहेस, तुला या सगळ्यामध्ये आता कुणाला कसं मॅन्युपुलेट करायचं, कुणाला कसं मॅन्युपुलेट करायचं हे आता सगळं सगळं आता कळतं बरं का असं म्हणत असताना या सगळ्यामध्ये आता तो विचार करतो, म्हणजे आदित्य विचार करत असतो की नाही मला माझ्या मम्माला भेटायला आलंच पाहिजे आणि या सगळ्यामध्ये हर्ष त्याला मॅन्युपुलेट करत असतो, बघ तुझी मम्माला उगाचच काहीतरी झालं ना तर तिला अजून त्रास होईल, ती स्वतःला त्रास करून घेईल, ते काही नाही, तू आत्ताच्या आत्ता चल बाळा, तुझी मम्मा तुझी वाट पाहते असं म्हणत तो आता इकडे त्याला बरोबर आपल्या बोलण्यात घेतो आणि घरी घेऊन येतो. इकडे सावनीची नाटकं सुरूच असतात. सावनी या सगळ्यामध्ये आता आजारी पडले, मला काही खायचं नाही आहे, मी काही खाणार नाही आहे असं नाटक करत असताना कोमल येते आणि कोमल बिचारी तिला आता हे खा ते खा हे सांगत असते. तितक्यात तिथे मिहीर येतो आणि काय झालंय, कालपर्यंत धडधडीत होतीस, काल तिकडे जाऊन नाटक करायला तुला हे सगळं सुचलं नाही, त्या चार बायकांना बोलवून काय जीव देण्याचं नाटक केलंस, त्यावेळेला तू आजारी नव्हतीस, आज काय झालंय तुला? यावरती चिडलेली आता इकडे सावनी सांगायला लागते, काही नाही, मला आदित्य हवा आहे, तो माझा पहिला मुलगा आहे, माझं पहिलं मूल आहे ते, आणि या सगळ्यामध्ये आता माझं मूल माझ्या ताब्यात पाहिजे तर आणि तरच मी खाईन, आदित्य आला तरच मी खाईन, नाहीतर मी काही खाणार नाही असं म्हणत ती आता मुद्दाम आदित्य येण्यासाठी, आदित्यने ऐकण्यासाठी हे वाक्य 100 वेळा बोलत असते आणि नेमका आदित्य येतो आणि मम्मा मम्मा काय झालं? यावरती मग मात्र सावनी सांगते, खरं सांगू का तर तुझा दुरावा मी सहन करू शकत नाही बाळा, तू या सगळ्यामध्ये माझ्यासोबत नसशील ना तर माझं जीवन ना पूर्णपणे वाळवंटासारखं होऊन जातं, माझं मूल माझ्याजवळ नको का? त्या दिवशी म्हणूनच तुला मी न्यायला आले होते, पण तू माझ्यासोबत येण्यासाठी नकार दिलास, तुला त्या कोळ्यांच्या कुटुंबात राहायचं होतं, पण आत्ता तू आलेला आहेस ना तर मला इतकं बरं वाटतंय ना असं म्हटल्यावर ती आदित्य म्हणतो, मम्मा मी आलोय तर खरा, पण तू काहीतरी खाऊन घे बरं, तू जर का असा स्वतःला त्रास करून घेतलास तर तुझी तब्येत बिघडेल ना असं म्हणत आदित्य एकदम भावूक होतो. आत्तापर्यंत आपली मम्मा आपल्यासोबत किती वाईट वागली हे तो मुलगा विसरून जातो आणि मम्माची काळजी घ्यायला लागतो. लगेचच कोमल सांगते, हे बघ आधी बाळा, मी ज्यूस आणलेला आहे, तुझ्या मम्माला तू ज्यूस दे. मग आता तो आपल्या आईला ज्यूस पाजत असताना इकडे आता सईने घरी सांगितलेलं असतं की आदित्य दादा हर्षसोबत गेलेला आहे आणि त्यामुळे सागरला टेन्शन येतं की हा अचानकपणे इकडे कसा काय आला, म्हणून सागर आता इकडे घरी आलेला असतो आणि तो पाहतो तर काय, आणि तो आदित्यवरती थोडासा चिडतो सुद्धा. तो आदित्यला बोलायला लागतो, आदित्य काय चाललंय हे सगळं, म्हणजे तू इकडे कसा काय आलास? कुणालाही न सांगता न विचारता तुला इकडे यायची कशी काय गरज वाटली? यावरती आदित्य उलट उत्तर देतो आणि आदित्य सांगायला लागतो, तुम्हाला कळत नाहीये का की आईची मम्माची तब्येत बरी नाहीये म्हणून ती काही खात नव्हती, ती आजारी पडली होती, मी आल्यावर ती थोडंफार तरी तिने खाल्लेलं आहे म्हणून मी तिला भेटायला आलो, असं म्हणत आदित्य उलट उत्तर देतो. मुक्ता आता त्याचा हात दाबते आणि आता सागरला शांत करते, वादाला वाद नको, आदित्य चिडलेला आहे तर तुम्ही शांत राहा. म्हणून आता सागर शांत बसतो आणि सागर मग कोमल आता आदित्यला घेऊन बाहेर जाते. त्यावेळेला सावनी म्हणायला लागते, बघितलंस, माझी मुलं ही माझ्याचकडे येणार, तू कितीही माझ्या मुलांना माझ्याकडून तोडण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा माझी मुलं ही माझीच राहणार आहेत. मुळातच तू वांझोटी, तुला काय कळणार ग मुलांचं सुख काय असतं, मुलांची ओढ काय असते, रक्ताचं नातं काय असतं ते, असं म्हणत ती मुक्ताला टोमणा मारते. सागरला राग येतो पण मुक्ता सागरचा हात धरून शांत करते. त्यानंतर मग आता मुक्ता सांगते, आधी बाळा चल ना आपण आपल्या आता घरी जाऊया, असं म्हटल्यावर ती आधी म्हणतो नाही, जोपर्यंत मम्मा बरी होत नाही मी इकडून कुठे येणार नाही. हे ऐकल्यावर ती मुक्ताला वाईट वाटतं पण सागरला राग येतो. आता या सगळ्यामध्ये खरंच सावनीचा जो काही डाव आहे तो यशस्वी होणार का? सावनी या सगळ्यामध्ये आदित्यला मॅन्युपुलेट करण्यामध्ये यशस्वी होणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.